ज्या बाबासाहेबांचा अपमान महाराष्ट्रात घेतला केला इथल्या काँग्रेसवाल्यांनी, काँग्रेसची अवस्था आज काय आहे, आज काँग्रेसची अवस्था काय आहे, ही अवस्था मान्यवर कांशीराम साहेबांनी केलेली आहे यांची. तीनशे जागा बी एस पीला आणि शंभर सव्वाशे जागा काँग्रेसला. बाबाच्या हिस्स्यामध्ये तीनशे जागा सव्वा चारशे पैकी आणि सव्वाशे जागा काँग्रेसला दिल्या आणि म्हटलं मला महाराष्ट्र का बदला लिया. याला म्हणतात राजनीती, याला म्हणतात वापर. ज्या वेळेस बहन कुमारी मायावती उत्तर प्रदेशच्या पहिल्या मुख्यमंत्री झाल्या, मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रातले काही लोक म्हणा लागले हे बीजेपी बरोबर गेले, बीजेपी बरोबर संधान साधलं, मनुवादी मनुवादी म्हणत होते, बीजेपी सोबत गेले. मित्रांनो, त्यांना आम्ही त्या त्यावेळेस चोख उत्तर दिलेले आहेत. आम्ही बीजेपी बरोबर गेलो नाही, बीजेपीची मजबुरी होती आमच्याबरोबर यायची. कांशीराम साहेब म्हणायचे, अरे मैंने तुम्हारा करोड में भाव लगाया, तुम लाखों में क्यों बिक रहे हो. एवढं स्पष्ट बोलणारा माणूस कांशीराम साहेब होते. त्या ठिकाणी उत्तर प्रदेशचे लोक बहन कुमारी मायावतींना मुख्यमंत्री केल्यानंतर ते नारे असे लावायचे, जहाँ ऋषी मुनी की धरती है वहाँ फुले शाहू आंबेडकर की चलती है, जहाँ ऋषि मुनी की धरती है वहाँ फुले शाहू आंबेडकर की चलती है, लेकिन जहाँ फुले शाहू आंबेडकर की धरती है वहाँ गद्दारों की भरती है. महाराष्ट्रामध्ये गद्दारांची संख्या भरपूर आहे, बाबाचं नाव घेणारे भरपूर आहेत, संध्याकाळी मोदीकडे जाणारे भरपूर आहेत. रामदास जी जब बात करते हैं पार्लियामेंट में तो मुझे दुख होता है, वो जब बात करता है तो लोग हंसते हैं उनके ऊपर, लोग हंसते हैं, लेकिन मुझे दुख होता है, आखिर वो अपना भाई है. बहन जी म्हणला आखिर वो अपना भाई है, उनके बात पर जब हंसते हैं मुझे दुख होता है. हे बहिणजीचं वाक्य आहे. बहिणजीने द्वेषाचं राजकारण कधी केलं नाही, कधी त्यांना त्यांच्यावर टीका टिप्पणी केली नाही. तुम्ही कधीही बघा, कोणावरही बहिणजीने टीका टिप्पणी केली नाही. लेकिन पिछड़े जाति के लोगों को कैसा पहचानने का? साहब बोले भाई बहुत आसान है, उससे भी आसान है. बोले कैसे साहब? बोले जिसके नाम के राम जुड़ा हुआ आगे पीछे, जिसके नाम के आगे पीछे राम जुड़ा है, समझ लेना वो पिछड़ी जाति का है. भाई कांशी राम, बाबू जगजीवन राम, रामविलास पासवान, रामदास आठवले, हमारे जो हमारे जो खासदार है रामजी गौतम, हमारे खासदार रामजी गौतम, जितने भी राम है, सखाराम, तुकाराम, कोंडीराम, धुंडीराम, भाई अभी अभी हमने अच्छे नाम रखना शुरू किया है. और साहब बोलते थे भाई ये राम राम का नाम लेके हमको गुमराह कर रहे हैं, एक दिन राम इनको लेके डूबेगा, एक दिन इनका राम इनको लेके डूबेगा.
तो ये साहब की जो बातें थे बहुत कुछ कहने जैसा है. भारतीय जनता पार्टी, काँग्रेस हे सगळे सख्खे भाऊ आहेत मित्रांनो, हे दोघं सख्खे भाऊ आहे. तुमच्या माहितीत सांगतो, आपण पेपर वाचतो, शरद पवारची काळजी वाटते, उद्धवची काळजी वाटते, पण आम्हाला बाबासाहेब कांशीरामची काळजी वाटत नाही. कारण ह्यांना हा तोड. आता मला सांगा, ओ हे कर्माची फळे आहेत. ज्या शरद पवारांनी आमची चळवळ संपवली, हो चळवळ संपवली, सगळे स्पिरिटेड कार्यकर्त्यांची धार कमी केली, आता त्यांच्या घरात ते सुरू झालं. ते हे प्रत्येकाच्या वाट्याला होणार आहे. पण एक लक्षात घ्या, या देशामध्ये ही ब्राह्मणवादी मुवमेंट, ही मनुवादी सगळी ब-, ब-, भटुकळी मंडळी ही फक्त ना फक्त निळा झेंडा, आणि ते पण बी एस पीच्या निळ्या झेंड्याला घाबरते, बाकी कोणाला घाबरत नाही. मी माझं आव्हान आहे, ते कोणाला घाबरत नाही, ते प्रत्येकाला खरेदी करू शकतात, पण कांशीराम साहेबांना आणि मायावतीला खरेदी करू शकत नाही. हे
नारी के सम्मान में,
बी एस पी मैदान,
नारी के सम्मान में.
बी एस पी मैदान. हे तेलुगू समाजाचे మీరు అందరు వస్తీర్ నాకు బేస్ వాటాషా, మీరు ఈడే నా బరోబర్ ఉండడా, నాకు చాలా బేస్ వాటాసి, వారికి पण बेस వాటాసి, आणि ఇదే పార్టీ మన పార్టీ ఉండదు. బాకీ యాద్ పార్టీ మన ఇసకలేదు. అందరు పని చేస్తారు, దుడ్లు తీసుకుంటారు, డబ్బులు తీసుకుంటారు, అందరు దొంగలు ఉన్నారు. అందరు పార్టీ దొంగల పార్టీ, మన పార్టీ బీఎస్పీ పార్టీ. జై భీమ్, జై భారత్.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Janak Mahatma Jyotiba Phule, महाराष्ट्राचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहूजी महाराज, लोकमाता अहिल्याबाई होळकर, राजमाता जिजाऊ, पेरियार E V Ramaswamy Naicker, Narayana Guru, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व बहुजन महापुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो. आज या ठिकाणी मान्यवर कांशीराम साहेबांची नव्वदावी जयंती आपण आज मोठ्या जल्लोषामध्ये या ठिकाणी साजरा करत आहोत. आणि या कार्यक्रमाला खास करून नॅशनल कोऑर्डिनेटर आपले मेरठचे, उत्तर प्रदेशचे आणि महाराष्ट्राचे प्रभारी माननीय नितीन सिंग साहेब हे आपल्याला या कार्यक्रमात उपस्थित झालेले आहेत. त्यांचं सर्वप्रथम सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
त्याचबरोबर महाराष्ट्राचे महासचिव झोन प्रभारी माननीय डॉक्टर उलगेशभाई चलवादी, तसेच प्रदेशचे सचिव सुधीरजी गायकवाड, झोनचे प्रभारी, त्याचप्रमाणे बहुजन समाज पार्टी पुणे जिल्ह्याचे आमचे सर्व पदाधिकारी, मी सर्वांचं नाव घेत नाही, उपस्थित सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी माझ्या आधी काही माझ्या सहकारी मित्रांनी ज्यांनी आम्ही कांशीराम साहेबांच्या सहवासात आम्ही राहिलो, काम केलं, त्याच्यामध्ये तीन लोकांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं आहे. या ठिकाणी अनेक जण आहेत, अनेकांची नावं घेता येईल की ज्यांचा सहवास मोठ्या प्रमाणात कांशीराम साहेबांबरोबर गेलेला आहे. आमचे खंडेदादा असतील, आमले साहेब असतील, मंगल स्वरूप असतील, बरेच जण या ठिकाणी आहेत. आमच्या भालेराव वहिनीसुद्धा या ठिकाणी आहेत. या ठिकाणी डिंपल कांबळेताई पण आलेले आहेत. म्हणजे कांशीराम साहेबांच्या संवादात राहिलेले लोक आहेत, ते कांशीराम साहेबांसह आणि विचार चळवळी शिवाय दुसरं कुठं काही बोलत नाही. आज या ठिकाणी आपण पाहिलं असेल की या पुण्यामध्ये मान्यवर कांशीराम साहेबांनी चळवळीला सुरुवात केली. त्यांची सुरुवात पुण्यातून झालेली आहे. कांशीराम साहेब सुरुवातीच्या काळामध्ये आपल्या या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेचा जो आरपीआय होता, त्या आरपीआयचे त्या काळचे जे काय नेते मंडळ होती त्या मंडळीबरोबर कांशीराम साहेब फिरायचे, काम करत राहायचे. पण एक दिवस असा आला की लोकसभेच्या निवडणुका लागल्या भारतातल्या. एकोणीसशे एकाहत्तर साली आरपीआय आणि काँग्रेस या दोन पक्षांची गाडगे महाराज धर्मशाळेमध्ये युती झाली. कांशीराम साहेबांना ती युती झाली. मग त्या युतीमध्ये पाचशे वीस जागा काँग्रेसच्या वाट्याला आल्या होत्या, एक जागा आरपीआयच्या वाट्याला आली होती. आणि त्या ठिकाणी त्या काळचे आरपीआयची सर्व मंडळी टाळ्या वाजवून त्या युतीचं स्वागत केलं. एकमेव व्यक्ती अशी होती की त्यांना दुःख झालं. एकमेव व्यक्ती अशी होती की त्यांना दुःख झालं, त्यांनी टाळ्या वाजवलं नाही, स्वागत केलं नाही. ते म्हणले, बा क्या हुआ? ते सगळे म्हणले, कुछ नहीं, बाबा साहब की और गांधी जी की युति हो गई. वो जीते जी कभी साथ में आए नहीं, लेकिन उनके मरने के बाद ये दोनों की पार्टी की युती हो गई. पाचशे एकवीस जागांपैकी पाचशे वीस जागा काँग्रेसला आणि एक जागा बाबासाहेबांच्या वाट्याला. मग कांशीराम दुःखी झाले. ते म्हणाले, जिस तरह हमारे लिए बाबा थे उस तरह आपके लिए बापू थे. अगर बाबा को एक बाबा को अगर एक जगह है तो आपको भी एक ही जगह चाहिए. कम से कम पचास पचास प्रतिशत हिस्सा हमारे दोनों के पार्टी के पार्टी में आना चाहिए. परंतु तसं न होता एक जागा दिली, ती सुद्धा पंढरपूरची राखीव जागा दिली. तर मित्रांनो, कांशीराम साहेबांना राग आला आणि ते म्हणले की उस जमाने का वो गीत मुझे याद आया, ढूंढ ले और कोई घर नहीं. कांशीराम साहेब म्हणले, मुझे उस वक्त उस जमाने का वो गीत याद आया, ढूंढ ले और कोई घर नया. मग कांशीराम साहेब पुण्यातून आपला बोरी बिस्तारा बांधले आणि दिल्लीला गेले. दिल्लीमध्ये गेल्यानंतर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज आणि महात्मा फुले हे तीन फोटो पुण्यातून घेऊन गेले आणि दिल्लीमध्ये त्यांनी त्या वेगवेगळ्या आपल्या मागासवर्गीय बहुजनांच्या वस्त्यामध्ये ते फोटो ठेवून त्या लोकांना एकत्रित करून त्यांना हे बाबासाहेब, फुले, शाहू, आंबेडकरांची विचारधारा सांगायला लागले. तर तिथले लोक म्हणाले, भाई उधर कोई एक बाबा आया है, महाराष्ट्र से एक बाबा आया है और साथ में तीन बाबा लेके आए. त्यांना नावं माहीत नव्हती. ते म्हणायचे, एक फेटेवाले बाबा आहे, दो फेटेवाले बाबा और एक टायवाले बाबा. फेटेवाले बाबा म्हणजे महात्मा फुले, शाहू महाराज आणि टायवाले म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग त्या दिल्लीमध्ये त्या काळामध्ये दोन आर पी आयचे खासदार होते. एकाचं नाव बी पी मोरिया, दुसऱ्याचं नाव संघप्रिय गौतम. ते म्हणाले, अरे भाई, ये बाबा तो महाराष्ट्र से लेके आया तीन बाबा को, लेकिन महाराष्ट्र में इनका जादू चला नहीं, इधर क्या चलेगा. मग तिथल्या लोकांना बी त्या दोन आमदार खासदारांनी डिस्टर्ब केलं. कांशीराम साहेब तिथे नर्वस झाले. मग म्हणाले, मुझे फिर से वो गीत याद आया, ढूंढ ले और कोई घर नया. मग कांशीराम साहेब दिल्लीवरनं युपीला गेले. युपीला गेल्यानंतर त्या युपीमध्ये बऱ्याच लोकांना बाबासाहेब माहीत नव्हते. काही लोकांना माहिती असेल, पण बऱ्याच मा- लोकांना फुले माहीत नव्हते, बऱ्याच लोकांना शाहू महाराज नव्हते. त्यामुळं तिथं फुले, शाहू, आंबेडकर सांगायला कांशीराम साहेबांना सोपं गेलं. म्हणजे तुम्हाला एखादी एक गोष्ट सांगतो, जर एखादा संगीतकार असेल, विद्वान संगीतकार, त्या विद्वान संगीतकारकडे तीन विद्यार्थी शिकायला जातात, संगीत शिकायला जातात. तो संगीतकार त्या तीन विद्यार्थ्यांना असं लाईनीत बसवतो. त्याला एकाला विचारतो, तुला संगीतातलं काय काय येतं? तो म्हणतो, मला खूप काय येतं, मी तुमच्याकडे येण्या अगोदर तमक्याकडे होतो, परत त्याच्याकडे तिसऱ्याकडे गेलो, दुसऱ्याकडे गेलो, तीन चार लोकांकडे शिकून आता मी तुमच्याकडे शिकायला आलो. पण दुसऱ्या दुसऱ्याला विचारतात, अरे तुला संगीतातलं काय काय ज्ञान आहे, तुला काय काय येतं? तो दुसरा म्हणतो की तुमच्याकडे येण्या अगोदर मी ह्याच्यासारखा आणि दोघा तिघांकडे मी संगीत शिकलोय, आता मला तुमच्याकडे आणखीन शिकायचं आहे म्हणून तुमच्याकडे आलो.
तिसऱ्याला विचारतो, तुला संगीतातलं काय काय येतं? तो म्हणतो मला काहीच येत नाही, मी पहिल्यांदा तुमच्याकडे आलो. मग हे संगीतकार जे असतात ते पहिल्याला सांगतात की तुला पाच हजार रुपये घेईल बाबा मी तुला शिकवायला. दुसऱ्याला सांगतात तुलाही पाच हजार रुपये घेईल. आणि तिसऱ्याला ज्याला काय येत नाही त्याला सांगतात तुला मी एक हजारात सगळं शिकवल. मग हे दोघं म्हणतात आम्हाला एवढं येतंय आणि आम्हाला पाच हजार, याला काहीच येत नाही, याला एक हजार, कसं काय? तो संगीतकार म्हणतो अरे यांच्या डोक्यामध्ये बरंच काय घुसलेलं आहे, ते सगळं पहिलं काढावं लागेल, त्यांचं डोकं अगदी सुपीक करावं लागेल, त्याचं डोक्यातलं काढावं लागेल, दोघांच्या डोक्यातलं काढल्यानंतर मला नवीन शिकवावं लागेल. हा ह्याच्या डोक्यात काय नाही, ह्याला सा शिकवायला मला सोपं जाईल, फुले शाहू आंबेडकर सांगायला याला सोपं जाईल. हा तू आला कुठून तरी अमक्या कुठून, तिकडं आंबेडकर शिकलाय, तिकडं फुले शिकलाय, या सगळं शिकून आल्यानंतर तुला बाबासाहेब फुले शाहू आंबेडकर कांशीराम सांगायला तुला वेळ लागणार आहे, म्हणून याला शिकवायला वेळ लागणार नाही, म्हणून याला एक हजार असं ते सांगतात. अशा पद्धतीने कांशीराम साहेबांनी युपीमध्ये सांगितलंय. हे सगळे एक हजार रुपयावाले होते. महाराष्ट्रामध्ये आपल्याकडे अजून पाच पाच हजार रुपये घ्यावं लागतं शिकवायला, कारण एवढं आमच्या डोक्यात भरलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक जण म्हणतो माझा बाबासाहेब हा खरा बाबासाहेब आहे, तो म्हणतो मी सांगतो तो बाबासाहेब खरा आहे. इथं म्हणजे आर पी आय असेल, भारिप असेल, वंचित असेल, अजून काय वेगळे एवढे गट आहे आपल्याकडे, प्रत्येक गट सांगतो मी खरा बाबासाहेबांचं काम करतो. पण मित्रांनो, माता भगिनींनो, जर आपण पाहिलं असेल की या देशामध्ये फुले शाहू आंबेडकरांचं जर प्रामाणिकपणे कोण काम करत असेल ती फक्त बहुजन समाज पार्टी, मान्यवर कांशीराम साहेब आणि बहीण कुमारी मायावती. बाकी सगळे बाबासाहेब नाव घेतात. पाच वर्ष जमीन म्हणायचं, निवडणूक आल्या की जय मोदी, जय शरद पवार, जय फडणवीस असं म्हणायचं. फक्त बहुजन समाज पार्टी या गोष्टी करत नाही. मित्रांनो, त्या एक जागेचा बदला कांशीराम साहेबांनी युपीमध्ये घेतला. ज्या बाबासाहेबांचा अपमान महाराष्ट्रात घेतला केला इथल्या काँग्रेसवाल्यांनी, काँग्रेसची अवस्था आज काय आहे, आज काँग्रेसची अवस्था काय आहे, ही अवस्था मान्यवर कांशीराम साहेबांनी केलेली यांची. पी व्ही नरसिंहराव देशाचे पंतप्रधान होते, युपीची अवस्था वाईट होती काँग्रेसची, बसपाचा ग्राफ वाढत होता. नरसिंहरावने सांगितलं कांशीराम जी हम आपसे अलायंस करना चाहते हैं. कांशीराम साहब म्हणले बहुत बड़ी अच्छी बात है, मुझे बहुत अच्छा मौका मिला है, महाराष्ट्र में जो बाबा साहब का इन्हें अपमान किया इसका बदला लेने का चान्स मुझे अभी आया है. मग त्यांनी म्हणलं, कांशीराम साहेब म्हणले, मी थोडक्यात सांगतो, मी पूर्ण खोलात जात नाही, वेळ कमी आहे, पण कांशीराम साहेब म्हणले नरसिंहरावला ठीक है भाई हम अलायंस करना चाहते हैं, आ जाओ. मग नरसिंहरावला वाटलं महाराष्ट्रामध्ये शरद पवारांनी फुले शाहू आंबेडकर चळवळीतल्या अनेक नेत्यांना गुंडाळून ठेवलंय एक दोन जागांवर, आपण शरद पवारला पाठवू बोला बोलाचाली करायला.
नरसिंहरावनी शरद पवारला पाठवलं कांशीराम साहेबांशी चर्चा करायला. शरद पवार गेले, ते म्हणले, कांशीरामजी आप कितना सीट लढना चाहते हो? त्यांचं वाक्य काय होतं, कांशीरामजी आप कितना सीट लढना चाहते हो? सव्वा चारशे जागा युपीमध्ये होत्या. कांशीराम साहेब, भाई तू किधर की बात कर रहा है, तू महाराष्ट्र की बात कर रहा क्या? तू अभी महाराष्ट्र में नहीं, तू यूपी में. ते नरसिंहरावला फोन केला, अरे आपने किसको भेजा है? त्यांना वाटलं यांनी रामदास आठवलेला गुंडाळलं, यांनी तमक्याला गुंडाळलं, हा कांशीरामला बी गुंडाळलं. एवढं सोपं आहे कांशीराम नाही त्याला. ते म्हणले नरसिंहरावजी आप दुसरे को भेजो, ये महाराष्ट्र का आदमी इधर नहीं चलेगा. मग त्यांनी नरसिंहरावला परत सांगितलं, आपला नरसिंहरावनी शरद पवारला, अरे भाई वो जैसा बोलते वैसा करो. मग कांशीराम साहेबांनी त्यांना तीनशे जागा दि आपल्या तीनशे जागा बी एस पीला आणि शंभर सव्वाशे जागा काँग्रेसला. बाबाच्या हिस्स्यामध्ये तीनशे जागा सव्वा चारशे पैकी आणि सव्वाशे जागा काँग्रेसला दिल्या आणि म्हणलं मला महाराष्ट्र का बदला लिया. याला म्हणतात राजनीती, याला म्हणतात वापर. ज्या वेळेस बहन कुमारी मायावती उत्तर प्रदेशच्या पहिल्या मुख्यमंत्री झाल्या, मुख्यमंत्री झाल्यानंतर महाराष्ट्रातले काही लोक म्हणा लागले हे बीजेपी बरोबर गेले, बीजेपी बरोबर संधान साधलं, मनुवादी मनुवादी म्हणत होते, बीजेपी सोबत गेले. मित्रांनो, त्यांना आम्ही त्या त्यावेळेस चोख उत्तर दिलेले आहेत. आम्ही बीजेपी बरोबर गेलो नाही, बीजेपीची मजबुरी होती आमच्याबरोबर यायची. आणि कांशीराम साहेब म्हणले, भाई मुझे तो दिल्ली जाना है, मुझे दिल्ली जाना है, रास्ते में गधा मिलेगा, घोड़ा मिलेगा, उसमें बैठ के मुझे जाना है. आणि त्या गाढवाच्या बोकांडी बसून चार वेळा बहन कुमारी मायावती मुख्यमंत्री झाले तिथं. आम्ही तडजोडी नाही केल्या, आमचा वापर प्रत्येक वेळेस इथल्या प्रस्थापित पक्षाने केला, पण कांशीराम साहेबांनी पक्षाचा स्वतःचा वापर होऊन दिला नाही. कांशीराम साहेब म्हणायचे, अरे मैंने तुम्हारा करोड में भाव लगाया, तुम लाखों में क्यों बिक रहे हो? एवढं स्पष्ट बोलणारा माणूस कांशीराम साहेब होते. कांशीराम साहेबांबद्दल बोलण्यासारखे भरपूर आहे. दुःख याचं होतं, ज्या कांशीराम साहेबांनी पुण्यातून ही मुवमेंट सुरू केली आणि ते सारखे पुण्यामध्ये यायचे आणि सारखे येऊन ते म्हणायचे, मैं तुमसे कुछ सीखना चाहता हूँ, मैं तुमसे कुछ सीखना चाहता हूँ. परंतु कांशीराम साहेब इथं मुवमेंट वाढवायला यायचे आणि बहिणजीला म्हणायचे, मी नितीन साहब मैं दो हज़ार तीन में मैं दिल्ली बहन जी के साथ था. बहन जी ने बोले कांशीराम साहब महाराष्ट्र आपके उसे बीमार गिर गए. मुझे बार बार कहते थे मैं भी महाराष्ट्र जा रहा हूँ, सुधर के आता हूँ. और मैं भी बोलने के हाँ जाओ सुधर के आओ, देखेंगे सुधरने के बाद. तो मैं दो हजार तीन तीन मध्ये मी बहीणजी म्हणाल्या कांशीराम साहेब युपीमध्ये महाराष्ट्रात सारखे यायचे. त्याचं कारण की महाराष्ट्रामध्ये ज्या फुले शाहू आंबेडकरची धरती, फुले शाहू आंबेडकरची धरती आहे. इथं आम्ही कांशीराम साहेब म्हणतात जर उत्तर प्रदेशमध्ये होऊ शकतंय, इथं काय होऊ शकत नाही. इथं पण होऊ शकतंय, परंतु आम्ही आमच्यातले द्वेष, निष्ठा, युगो आम्ही जोपर्यंत आम्ही बाजूला करणार नाही, दुसऱ्यांचं आम्ही स्वागत करणार नाही, तोपर्यंत मित्रांनो आम्ही ते यशस्वी होणार नाही. त्याच्यासाठी आम्हाला या देशा महाराष्ट्रामध्ये, कारण जेव्हा आम्ही युपीमध्ये जायचो, अनेक वेळा कांशीराम साहेबांनी प्रोग्राम युपीत घेतले, एम पीत घेतले, बिहारमध्ये घेतले, मध्य प्रदेशात घेतले. आम्ही ज्या ज्या वेळेस उत्तर प्रदेशमध्ये गेलो त्या उत्तर प्रदेशचे लोक, इथे नितीन साहेब बसले उत्तर प्रदेशचे, वो नितिन साहब जो उत्तर प्रदेश के जो अपने जो कार्यकर्ता है वो जब नारा लगाने के तो हमको बड़ा दुख होने का. वो नारा क्या था? वो कहने के ज्या ऋषी मुनी की धरती है, उत्तर प्रदेश तुम्हाला माहिती आहे, काशी, यमुना, गंगा, बद्रीनाथ, अमुक तमुक, अयोध्या, सगळे ऋषीमुनीची धरती आहे. तिथं सगळ्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत जय रामजीवाले. आणि त्या ठिकाणी उत्तर प्रदेशचे लोक बहन कुमारी मायावतींना मुख्यमंत्री केल्यानंतर ते नारे असे लावायचे, जहाँ ऋषी मुनी की धरती है वहाँ फुले शाहू आंबेडकर की चलती है, जहाँ ऋषि मुनि की धरती है वहाँ फुले शाहू आंबेडकर की चलती है, लेकिन जहाँ फुले शाहू आंबेडकर की धरती है वहाँ गद्दारों की भरती है. महाराष्ट्रामध्ये गद्दारांची संख्या भरपूर आहे, बाबाचं नाव घेणारे भरपूर आहेत, संध्याकाळी मोदीकडे जाणारे भरपूर आहेत. आज बघा, आज एक भाजपचा लुंगा सुंगा एक उमेदवार दिला, त्याचा आम्ही सकाळी मी सकाळ उघडला पेपर, असा पेपर उघडल्यानंतर बघितलं त्याच्यासोबत आमचे निम्मे लोक फोटो त्याचे. बहन कुमारी मायावती म्हणल्या, रामदास आठवले ज्या पार्लमेंटमध्ये बोलतोय त्याची पाठीमागून चेष्टा करतात. बहनजी ने बोला, रामदास जी जब बात करते हैं पार्लियामेंट में तो मुझे दुख होता है, वो जब बात करता है तो लोग हंसते हैं उनके ऊपर, लोग हंसते हैं, लेकिन मुझे दुख होता है, आखिर वो अपना भाई है. बहन जी म्हणला, आखिर वो अपना भाई है, उनके बात पर जब हंसते हैं मुझे दुख होता है. हे बहिणजीचं वाक्य आहे. बहिणजीने द्वेषाचं राजकारण कधी केलं नाही, कधी त्यांना त्यांच्यावर टीका टिप्पणी केली नाही. तुम्ही कधीही बघा, कोणावरही बहिणजीने टीका टिप्पणी केली नाही. आज तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आज अयोध्यामध्ये राम मंदिर बांधलं. अयोध्यामध्ये जेव्हा बाबरी मस्जिद पडली, एकही दंगल झाली नाही. मस्जिद पडणार कांशीराम साहेबांना माहीत होतं. साहेबांनी आधीच सांगितलं बहुजन समाजाच्या आपल्या सर्व तिथल्या शेड्यूल कास्ट बांधवांना, तुमको मुसलमान समाज का जान मान ईमान का उनका आपको हिफाजत करना है. एकही दंगल होऊ दिली नाही युपीमध्ये, दंगली झाल्या महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशात झाल्या नाही, कारण तिथला भाईचारा कांशीराम साहेबांनी बहिणजीने तिथं निर्माण केला होता.
मित्रांनो, रामाचं काय घेऊ नका, राम भी आमच्यासाठी काय नाहीये. साधी गोष्ट सांगतो, कांशीराम साहब ने ये राम के बारे में कहा है. यहाँ पुणे के अंदर एक मुस्लिम समाज का बड़ा नेता है, आपको सब जानते होंगे, पी ए इनामदार का नाम सुना होगा आपने. वो पी ए इनामदार साहब ने कांशीराम साहब को एक सवाल पूछा. साहब जी बोले, अगर यार शफी भाई को अगर मैं शफी नाम से पुकारूं तो उनकी जात पूछने की जरूरत नहीं है, वो नाम से पता चलता है शफी भाई मुस्लिम है. किसी को मैं कहूँ फ्रांसिस के नाम से पुकार है फ्रांसिस, तो उसकी जात पूछने की जरूरत नहीं है, फ्रांसिस के नाम से पहचाना जाएगा ये क्रिश्चियन है. लेकिन पिछड़े जाति के लोगों को कैसे पहचानेगा? साहब बोले भाई बहुत आसान है, उससे भी आसान है. बोले कैसे साहब? बोले जिसके नाम के राम जुड़ा हुआ आगे पीछे, जिसके नाम के आगे पीछे राम जुड़ा है, समझ लेना वो पिछड़ी जाति का है. भाई कांशी राम, बाबू जगजीवन राम, रामविलास पासवान, रामदास आठवले, हमारे जो हमारे जो खासदार है रामजी गौतम, हमारे खासदार रामजी गौतम, जितने भी राम है, सखाराम, तुकाराम, कोंडीराम, धोंडीराम, भाई अभी अभी हमने अच्छे नाम रखना शुरू किया है. और साहब बोलते थे भाई ये राम राम का नाम लेके हमको गुमराह कर रहे हैं, एक दिन राम इनको लेके डूबेगा, एक दिन इनका राम इनको लेके डूबेगा. तो ये साहब की जो बातें थे बहुत कुछ कहने जैसा है. साहब कभी भाषण में स्टेज के ऊपर बहुत कम करते थे, लेकिन जो इंदौर जो है साहब की बहुत, मतलब हम जो कुछ भी है साहब के बदौलत है. साहब अगर नहीं होते तो मैं नहीं, मैं भी तो एक, मैं आप धार्मिक स्थल में पढ़ा लिखा हूँ बचपन से. तुम्हाला माहिती आहे, मी आळंदी आळंदी सगळ्यांना माहिती आहे, मी ते आळंदी शिकलेला विद्यार्थी. सकाळ संध्याकाळ फुल हार बीर करून मी त्या माऊलीला जाऊन हार चढवायचो आणि आपल्या शाळेत जायचो. मग असा विद्यार्थी एक आमचा बाळू सोंडे येतोय, पकडतो आम्हाला, केडर कॅम्पला बसवतोय आणि आम्ही ऐकतोय. आणि आम्ही तेव्हापासून ते आता गडकर झाले, घोरपडे. अभी वो घोरपडे साहब जो थे वो वो तो छुट्टी लेके बहन जी का वॉल पेंटिंग के लिए काम करने जाने के वो टाइम. अभी तो फ्लेक्स का जमाना है, बहन जी के चुनाव में पुणे से लोग जाने के, हम हमको कभी कभी गर्व होता है कि पुणे के लोगों ने उत्तर प्रदेश में जाके अपना बीएसपी का काम किया, लेकिन हमारे इधर काम नहीं हो रहा है. बोलण्यासारखं भरपूर आहे मित्रांनो, वेळ कमी आहे. मी मागाशी पा मागच्या आठवड्यामध्ये एक चाळीस लोकांचा गेट टुगेदर कार्यक्रम घेतला. सगळ्यांनी सांगितलं आमचं जे उर्वरित उर्वरित आयुष्य आहे हे आमचं बोनस लाईफ आहे. घोरपड्यांचं वय चौऱ्याहत्तर आहे, आजही ते काम करायला तयार आहेत. जानराव इथे या ठिकाणी बसलो, त्यांचं वय जवळजवळ त्या आसपास आहे. असे अनेक लोक आहेत, या अनेक लोकांना आपल्याला या चळवळीमध्ये परत आणावं लागणार आहे. कारण भारतीय जनता पार्टी, काँग्रेस हे सगळे सख्खे भाऊ आहेत मित्रांनो, हे दोघं सख्खे भाऊ आहे. तुमच्या माहितीत सांगतो, आपण पेपर वाचतो, शरद पवारची काळजी वाटते, उद्धवची काळजी वाटते, पण आम्हाला बाबासाहेब कांशीरामची काळजी वाटत नाही. कारण ह्यांना हा तोड. आता मला सांगा, ओ ही कर्माची फळे आहेत. ज्या शरद पवारांनी आमची चळवळ संपवली हो, चळवळ संपवली, सगळे स्पिरिटेड कार्यकर्त्यांची धार कमी केली. आता त्यांच्या घरात ते सुरू झालं. ते हे प्रत्येकाच्या वाट्याला होणार आहे. पण एक लक्षात घ्या, या देशामध्ये ही ब्राह्मणवादी मुवमेंट, ही मनुवादी सगळी ब-, ब-, भटुकळी मंडळी ही फक्त ना फक्त निळा झेंडा, आणि ते पण बी एस पीच्या निळ्या झेंड्याला घाबरते, बाकी कोणाला घाबरत नाही. मी माझं आव्हान आहे, ते कोणाला घाबरत नाही, ते प्रत्येकाला खरेदी करू शकतात, पण कांशीराम साहेबांना आणि मायावतीला खरेदी करू शकत नाही. कांशीराम साहेबांना तर राष्ट्रपती पदाची पण ऑफर होती. कांशीराम साहब को राष्ट्रपति का, अटल बिहारी को राष्ट्रपति बनाना चाहते थे, लेकिन साहब ने क्या बोला, भाई अगर मेरी लायकी प्रधानमंत्री के तो प्रधानमंत्री बनूंगा, मेरी लायकी ग्राम प्रधान की तो मैं ग्राम प्रधान बनूंगा, लेकिन तुम्हारा राष्ट्रपति मैं क्यों बनूं? अगर राष्ट्रपति ब-, बन, बन के मैं एक रा-, राष्ट्रपति भवन का कोना सजाऊं क्या? काय अर्थ आहे त्या मुर्मूला बनवलं, दलित, दलित महिलेला, आदिवासी महिलेला बनवलं, त्याच्या आधी रामनाथ कोविंदला बनवलं. फक्त यांना दाखवायचं आहे आणि त्यांचा अपमान वेळोवेळी करायचा आहे. बोलण्यासारखं ही निवडणुकीच्या काळात आपण भरपूर बोलू. आपल्याला नितीन सिंग साहेबांना ऐकायचं आहे. मी भरपूर बोललो आहे, प्रास्ताविकेमध्ये मी थोडक्यात मी भाषणच केलेलं आहे. आणि बऱ्याच दिवसानंतर बरेच माझे मित्र मंडळी, अनेक जुने सहकारी, आमचे कौटुंबिक सगळे याच्यामध्ये आले, त्या सर्वांचं मी मनावर स्वागत करतो. या ठिकाणी आमच्या समाजाच्या, तेलुगू समाजाच्या भरपूर महिला या पहिल्यांदा या कार्यक्रमाला आल्या असं मला वाटतं. पहिली बार आहे तेलुगू समाज के महिला है. मैं अनेक साल से, अनेक कई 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 दिनों से, कई महीने से इनके मैं संपर्क में हूँ और वो अब सब खड़े रह जाओ, जितने घोरपड़ी से तेलुगु समाज के महिला है. ये
नारी के सम्मान में,
बीएसपी मैदान,
नारी के सम्मान में।
बीएसपी मैदान. हे तेलुगू समाजाचे मीर अंधार वस्तीर नाक बेस वाटाशा, मीर इळे नाबरोबर उंडणा नाक्षाना बेस वाटाशी, वारी पण बेस वाटाशी. आणि इथे पार्टी म्हणा पार्टी होणार, बाकी यात पार्टी म्हणायचं का लेत अंधार పని చేస్తారు, దుడ్లు తీసుకుంటారు, డబ్బులు తీసుకుంటారు, అందరు దొంగలు ఉన్నారు. అందరు పార్టీ దొంగల పార్టీ, మన పార్టీ బీఎస్పీ పార్టీ. జై భీమ్, జై భారత్.